नमस्कार. आज चैत्र शुक्ल षष्ठी शके एकोणीसशे छत्तीस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अमेरिकेत जाणाऱ्या कलाकार तंत्रज्ञांची पारपत्र जप्त करण्याची आमदार प्रताप सरनाईक यांची राष्ट्रपतींकडे मागणी. पालघर लोकसभा मतदारसंघातून राजेंद्र गावित माघार घेण्याची शक्यता, काँग्रेसचा बहुजन आघाडीला पाठिंबा. आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक सर्वात श्रीमंत उमेदवार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या प्रमुख पक्षांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक हे सर्वात श्रीमंत उमेदवार ठरले.
लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना विविध उमेदवारांनी सादर केलेल्या शपथपत्रातून ही बाब उघड झाली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक, शिवसेनेचे राजन विचारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे, आम आदमी पक्षाचे संजीव साने तर धर्मराज्य पक्षाचे नितीन देशपांडे हे प्रमुख उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. संजीव नाईक यांनी सादर केलेल्या शपथपत्रात आयकर विभागाकडे चौदा लाख पंचवीस हजार नऊशे एकोणतीस रुपये तर पत्नीच्या नावे एकतीस लाख नव्याण्णव हजार सातशे पस्तीस रुपये उत्पन्न दाखवलं आहे. तर बँकेत ठेवीच्या रूपात साडेदहा साडेसहा लाख रुपये, राष्ट्रीय बचत पत्रात एक कोटी वीस लाखांची गुंतवणूक तर नाईक यांनी सुमारे एक कोटी अकरा लाख रुपयांचं वैयक्तिक कर्ज दिलं आहे.
त्यांच्या नावे स्कॉर्पिओ ही गाडी आहे. तसंच साडेपाच लाखांचे सोन्या चांदीचे दागिने आणि मौल्यवान खडे त्यांच्याकडे आहेत. संजीव नाईक यांच्याकडे एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये बाजारमूल्य असलेली जमीन असून एकोणसाठ लाख रुपयांचे दोन व्यापारी गाळेही त्यांच्या नावावर आहेत. तर पत्नीच्या नावे दोन कोटी रुपयांचे व्यापारी गाळे दाखवण्यात आले आहेत. संजीव नाईक यांच्या नावावर सव्वा चार कोटींच्या चार सदनिका असल्याचाही उल्लेख या शपथपत्रात आहे. तर संजीव नाईक यांच्या नावे एक कोटी पंचेचाळीस लाख आणि पत्नीच्या नावे पंचेचाळीस लाखांचं कर्ज आहे. शिवसेनेच्या राजन विचारे यांना यांचं सतरा लाख चाळीस हजार रुपयांचं उत्पन्न आयकर विभागाला दाखवलं असून पत्नीच्या नावे आठ लाखांचं उत्पन्न दर्शवण्यात आलं आहे. राजन विचारे यांनी स्वतःकडे दोन लाख तर पत्नीच्या नावे एक लाख रुपयांची रोकड असल्याचं म्हटलंय. विचारे यांच्याकडे पंधरा लाखांचं तर पत्नीकडे एकवीस लाखांचं सोनं असल्याचा उल्लेख या शपथपत्रात आहे. राजन विचारे आणि त्यांच्या पत्नीच्या नावे अलिबाग इथे फार्म हाऊस आहे. विचारे यांच्याकडे जवळपास वीस गुंठे जमीन तसंच चरईमध्ये एक सदनिका आणि दोन व्यापारी गाळे आहेत. विचारे यांच्या नावे चार कोटी शहात्तर लाखांची तर पत्नीच्या नावे तीन कोटी एकोणचाळीस लाखांची स्थावर जंगम मालमत्ता असल्याचा उल्लेख या शपथपत्रात आहे. राजन विचारे यांच्याकडे फोर्ड एंडोवर तर पत्नीच्या नावे फॉर्च्युनर गाडी असून त्यावर सारस्वत बँकेचं कर्ज आहे. विचारे यांच्या नावावर एक कोटी तर पत्नीच्या नावे बावीस लाखांचं कर्ज आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अभिजित पानसे यांनी पाच लाख चाळीस हजारांचं उत्पन्न दाखवलं आहे. तर स्वतःच्या नावे पाच लाखांची आणि पत्नीच्या नावे सत्याहत्तर हजारांची रोकड पानसे यांनी दाखवली आहे. पानसे यांच्याकडे साधारणतः चार लाखांचं सोनं नाणं आहे. पानसे यांच्या नावावर कोणतीही जमीन नसल्याचं त्यांनी शपथपत्रात म्हटलंय. आम आदमी पक्षाच्या संजीव साने यांनी स्वतःचं उत्पन्न बारा हजार तर पत्नीचं उत्पन्न तेहतीस लाख रुपये असल्याचं दाखवलंय. साने यांच्याकडे स्वतःच्या नावे कोणतीही गाडी नाही, मात्र पत्नीच्या नावे स्कोडा फॅबिया गाडी असल्याचं त्यांनी शपथपत्रात म्हटलंय. साने यांनी साधारणतः दोन लाखांचं सोनं नाणं असल्याचं म्हटलं असून कोणतीही शेत जमीन नसल्याचं म्हटलंय. साने यांच्या स्वतःच्या नावावर घर नाही, मात्र पत्नीच्या नावे दोन सदनिका असल्याचा उल्लेख या शपथपत्रात आहे. धर्मराज्य पक्षाच्या नितीन देशपांडे यांनी सहा लाख एक्क्याऐंशी हजार तर पत्नीच्या नावे चार लाख सत्तावन्न हजार रुपयांचं उत्पन्न दाखवलंय. देशपांडे यांच्याकडे चार चाकी वाहन नाही, मात्र पती पत्नींकडे दुचाकी वाहन आहे.
देशपांडे यांची सात लाख पंधरा हजार तर पत्नीकडे सतरा लाख छत्तीस हजारांची स्थावर जंगम मालमत्ता आहे. यामध्ये बँकेतील ठेवी आणि सोनं नाण्याचा समावेश आहे. देशपांडे यांच्यावर कोणतंही कर्ज नाही तर पत्नीच्या नावे तीन लाख अडुसष्ट हजारांचं कर्ज आहे. देशपांडे यांच्याकडे आठ हजारांची रोकड आहे. देशपांडे यांच्या नावावर स्वतःचं घर नसलं तरी पत्नीच्या नावे दोन सदनिका असून त्याचं बाजारमूल्य नव्वद लाख असल्याचा उल्लेख त्यांनी शपथपत्रात केलाय.
महाराष्ट्राच्या काही भागात चोवीस एप्रिलला मतदान होत असताना या मतदानाला बगल देणाऱ्या चित्रपट कलाकार आणि तंत्रज्ञांची पारपत्र जप्त करावीत आणि त्यांना देशाबाहेर जाण्यास मज्जाव करावा अशी मागणी शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी राष्ट्रपतींकडे केली आहे. तेवीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान अमेरिकेतील तांबा इथं आयफा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला चित्रपटसृष्टीतील बहुतांश कलाकार, त्यांचे सहकारी, कुटुंबीय आणि तंत्रज्ञ अमेरिकेत जाणार आहेत. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान केलंच पाहिजे असा टाहो फोडणारे हे कलाकार दुसरीकडे मात्र भारतीय लोकशाहीची क्रूर चेष्टा करतायत. चार मार्च रोजी निवडणुका जाहीर झाल्या असताना देखील आयफा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करणाऱ्या भारतीय आयोजकांवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, तसंच या सोहळ्यासाठी जाणाऱ्या सर्वांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी प्रताप सरनाईक यांनी राष्ट्रपतींकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
अगं ए गौरे, आज मतदानाचा दिवस आहे ना, चल ना मग मतदानाला. ए चल, चला चला.
काय कुठे निघाला तेवढ्या सगळ्या जणी?
आम्ही मतदान करायला निघालो आहोत. महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केलेच पाहिजे आणि आता महिला मागे राहणार नाहीत.
ठेवा तुमच्यापाशी, पण मत कोणाला द्यायचं कळलं ना?
आम्हाला पैसे नकोत.
एवढा स्वाभिमान?
का नसावा? आम्ही जागृत मतदार आहोत. चला ग.
कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघात सत्तावन्न उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत.
ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे असे लोकसभेचे चार मतदारसंघ येतात. या चार मतदारसंघात कालपर्यंत सत्तावन्न उमेदवारांचे पंच्याऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात तेरा, भिवंडी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात चौदा तर ठाणे लोकसभा मतदारसंघात सोळा उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत.
लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याकरता काल बहुतेक पक्षाच्या प्रमुख उमेदवारांनी काढलेल्या मिरवणुकांमुळे शहरातील वाहतुकीचा बोजवारा उडाला होता.
वाहतूक शाखेच्या पोलिसांनी शहरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी बराच प्रयत्न केला, पण शक्ती प्रदर्शनाच्या नादात सर्वसामान्य माणसालाच फटका बसला. राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक, धर्मराज्य पक्षाचे नितीन देशपांडे, आम आदमी पक्षाचे संजीव साने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराबरोबर प्रमुख नेते असल्यामुळे कार्यकर्त्यांचीही भाऊगर्दी झाली होती. संजीव नाईक यांनी राष्ट्रवादीच्या पाचपाखाडीच्या कार्यालयातून, धर्मराज्य पक्षाच्या नितीन देशपांडे यांनी पाचपाखाडीतील निवडणूक कार्यालयापासून, आम आदमी पक्षाच्या संजीव साने यांनी कोलबाड येथील कार्यालयापासून, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अभिजित पानसे यांच्या निवडणूक कार्यालयापासून काढण्यात आलेल्या मिरवणुकांमुळे बऱ्याच भागात ही वाहतूक कोंडी जाणवत होती. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ठिकठिकाणी वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले होते, पण शक्ती प्रदर्शनामुळे त्याचा फटका सर्वसामान्य माणसालाच बसला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मिरवणुकांपेक्षा धर्मराज्य आणि आपच्या मिरवणुका साध्या होत्या. एकूणच या मिरवणुकांमुळे पादचाऱ्यांसह वाहन चालकांनाही त्रास झाला.
ठाण्यामध्ये शीळफाटा दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण होत असतानाच राजकीय पक्ष मात्र शक्ती प्रदर्शनातच व्यग्र असल्याचं दिसून आलं.
गेल्या चार एप्रिलला शिळफाटा येथील लकी कंपाऊंडमध्ये बांधली जात असलेली आदर्श दोन ही इमारत पत्त्यासारखी कोसळली. या दुर्घटनेत चौऱ्याहत्तर जणांचा बळी गेला तर साठहून अधिक जण जखमी झाले. कालच या दुर्घटनेला बरोबर एक वर्ष झालं. दुर्घटना घडल्यानंतर धावणाऱ्या विविध पक्षांच्या नेत्यांच्या मात्र या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण होत असल्याचं गावीच नव्हतं.
अशी बहुतांश राजकीय पक्षांची वागणूक होती. एकीकडे या दुर्घटनेला एक वर्ष होत असताना दुसरीकडे राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अगदी सर्वसामान्यांचे पक्ष म्हणून बिरुद मिळवणाऱ्या धर्मराज्य आणि आम आदमी पक्षानंही या दुर्घटनेकडे पाठ फिरवत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. ढोल ताशे, बँड, फटाके यांच्या जल्लोषात मिरवणुका काढत काल नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली, पण एकाही पक्षाच्या नेत्याला या दुर्घटनेची आठवणही झाली नाही.
पालघर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार राजेंद्र गावित यांनी माघार घेतल्यात जमा असून यामुळे या मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव आणि भारतीय जनता पक्षाचे चिंतामण वनगा यांच्यात थेट लढत होणार आहे. शेवटच्या क्षणी काँग्रेसनं हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिलाय. काँग्रेसचा अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाचं एक पत्र उमेदवाराला द्यायला लागतं. हे पत्र राजेंद्र गावित यांना न देण्यात आल्यामुळं ते माघार घेण्याची दाट शक्यता आहे. सध्या सर्वत्र नरेंद्र मोदी यांचं नाव आहे, त्यामुळे काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकली आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसनं बहुजन आघाडीसमोर लोटांगण घातलं असून काँग्रेसच्या मंत्र्यांची माघार म्हणजे काँग्रेसची मोठीच नामुष्की असल्याचं संजय केळकर यांनी सांगितलं. नमस्कार मंडळी, या ठाणे वार्ताच्या कार्यक्रमात उद्या धर्मराज्य पक्षाचे ठाणे लोकसभाचे उमेदवार नितीन देशपांडे सहभागी होणार आहेत. आपल्यालाच निवडून का द्यावं या विषयावर ते ठाणेकरांच्या प्रश्नांना थेट उत्तरं देतील. तेव्हा नितीन देशपांडे यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर दोन पाचशे बेचाळीस बावीस बावीस, दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस आणि दोन पाचशे अडतीस बावीस बावीस या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क आपण साधू शकता.